जळगावातील लखपती दीदी कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांना निमंत्रणच देण्यात आलं नव्हतं. त्यामुळे खडसेंच्या भाजप प्रवेशावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. खडसे भाजपात येणार अशी चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. मोदींच्या जळगाव दौऱ्यात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होईल असं सुद्धा बोललं जात होतं. मात्र खडसेंना आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रणच नसल्यानं त्यांचा भाजप प्रवेश पुन्हा लांबणीवर पडलाय.
शासन म्हणून तरी आमदाराला निमंत्रण दिलं जातं, पण या क्षणापर्यंत तरी मला निमंत्रण आलेलं नाही. मी जिल्हाधिकाऱ्यांनाही विनंती केली होती की अजून कसं काय निमंत्रण आलं नाही. कार्यकर्ते सोडून द्या, हे की कार्यकर्त्यांची सभा नाही आहे, शासकीय सभा आहे, त्यामुळे सर्व आमदारांना निमंत्रण कंपल्सरीच असतं, तो प्रोटोकॉल आहे. परंतु या क्षणापर्यंत तरी मला माननीय पंतप्रधानांच्या सभेचं निमंत्रण आलेलं नाही, त्यामुळे शासकीय कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.